एकही मूर्ती अशी रिपीट नाही होते. गेली 5 वर्षापासून आपला स्टॉल चालू आहे.
एकदम शोरूम स्टाईल गणपती मूर्तीचा स्टॉल आहे, बरोबर.
ही बघितली तर असं वाटतं ही किती सुंदर.
शारदा गणपती
मूर्ती आहेत आणि त्यात छोट्याही आहेत, म्हणजे
आपल्याकडे तुम्ही इथे बघू शकता.
तर ड्रेपरी कॉम्बिनेशन करण्यात आलं. असे सिलेक्टिव्ह आयटम्स म्हणजे जसं आता इकडे vishal shinde केलेलं आहे स्कल्पचर आहे याच्यावर, आणि तसं
कळतं की कोणती मूर्ती त्यांची आणि ती पटकन देतात.
हे ड्रेपरीवर सगळं येत होतं ना, कशी वाटली? नमस्कार मित्रांनो, pune ganeshutsav आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज ना तुम्हाला अशा एक गणपती बाप्पाच्या मूर्त्यांचा स्टॉल दाखवतो जिथे तुम्हाला खूप सुंदर ड्रेपरी भेटणार आहे आणि यांच्याकडे ना खूप विविध प्रकारचे गणपती असतात. जसं आपण इकडे एक बघू शकता. तर आपल्यासोबत नीला मॅम आहेत. मॅम नमस्कार.
नमस्कार.
आपल्या स्टॉलचं नाव काय आहे?
आपल्या स्टॉलचं नाव मोरया आर्ट्स आहे.
Okay
गेली 5 वर्षापासून आपला स्टॉल चालू आहे.
okay
आपल्याकडे विविध प्रकारच्या मूर्त्या आहेत, जसं की इथे तुम्ही बघू शकता शाडू माती आहे.
okay
शाडू मातीमध्ये सुद्धा आपण यावर्षी नवीन तांबडी जोगेश्वरी घेतला आहे, मानाचा दुसरा गणपती.
right ओके
इथे वरती तुम्ही बघू शकता की ड्रेपरी मधल्या मूर्ती आहेत सगळ्या विविध प्रकारच्या.
okay राईट
आणि आपली स्पेशालिटी ही आहे की आपल्याकडे एकही मूर्ती अशी रिपीट नाही होते.
okay right ओके.
तुम्ही बाहेर सुद्धा बघू शकता.
तर बाहेर आपला म्हणजे जसं मला मागच्या वर्षी मी आलेलो, तर आपण जे शोरूम स्टाईल गणपती स्टॉल असतो ते आपण सुरुवात आपण केलेलं आहे.
येस, शोरूम स्टाईल गणपती सुरुवात सुद्धा आपल्या ह्या स्टॉल पासूनच झालेली आहे.
ओके राईट. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो होता बाहेर, जसं तुम्ही इकडे बघू शकता की हा संपूर्ण असा डिस्प्ले होता ना, खूप मस्त वाटतं. म्हणजे असं लोकांचं अट्रॅक्शन येत असेल ना, बरेच जण म्हणजे असे थांबत असेल ना असे येऊन.
हो,
राईट. तर मित्रांनो बघू शकता आता इथे एकदम शोरूम स्टाईल गणपती मूर्तीचा स्टॉल आहे, जिथे तुम्हाला खूप सुंदर आणि युनिक मूर्त्या बघायला भेटतात. जसं यावर्षी आपले संत तुकाराम महाराज आहेत, तिकडे आपण बघू शकता बाल गणेश, ही एक खूप सुंदर मूर्ती. म्हणजे अशा मूर्त्या काही काही युनिक, जसं तुम्ही बोलता यावर्षी बऱ्याचशा असतील ना युनिक मूर्त्या.
यावर्षी सुद्धा बऱ्याचशा अशा नवीन मूर्ती आहेत.
राईट
जसं की तुम्ही इथे बघू शकता शारदा गणपती विथ ड्रेपरी आहे.
ओके
इथे स्वामींची मूर्ती आहे.
राईट. दत्त अवतार आहे इकडे, आपण इकडे बघू शकता एक मांडी घातलेला श्री गणेश, पण थोडासा आपला जो विशाल शिंदे सरांचा पॅटर्न आहे त्या टाईपमध्ये. इकडे गुरुजी तालीम आहे, तांबडी जोगेश्वरी एक, म्हणजे मानाचे गणपती आहेत आपल्याकडे. बघू शकता इकडे मानाचे गणपती आहेत, जसं आपला कसबा, तांबडी जोगेश्वरी, मानाचा तिसरा गुरुजी तालीम, इकडे चौथा तुळशीबाग व पाचवा हा खूप कमी ठिकाणी भेटतो म्हणजे केसरीवाडा, आणि पुण्याचा आराध्य देवत श्रीमंत दगडूशेठ. म्हणजे याच्यात आता हा विदाऊट ज्वेलरीमध्ये इकडे मूर्ती, विथ ज्वेलरी हवा असेल मिळेल.
हो, विदाऊट ज्वेलरी मध्ये विथ ज्वेलरी सुद्धा आहे.
ओके. आणि मित्रांनो बघू शकता इथं छोटीशी मूर्ती आहे, म्हणजे तुम्हाला छोटी हवी असेल ती आहे, फिलिप्स पॅटर्न मध्ये आहे. आता बाहेर तर मूर्ती आहेत आणि त्यात छोट्याही आहेत, म्हणजे बघू शकता छोट्याही आहेत. ह्या 1 फुटामध्ये असेल ना.
हो, ह्या एक
ओके, 1 फुटामध्ये खाली बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी आपण खूप कमी स्टॉल, म्हणजे मी तर बोलतो एका एक दोन स्टॉलवरच असेल चिलब्या मारुती. तर एक सांगायचं झालं तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई व गुरुजी तालीम हे एकाच मूर्तिकारांनी बनवलेले आहेत आणि दोन्ही जर ओरिजिनल मूर्त्या बघायला गेलं खूप जुन्या आहेत. तर मॅम आता आतमध्ये काय काय असणार युनिक?
आपल्याकडे तुम्ही इथे बघू शकता ड्रेपरी मधले सुद्धा गणपती आहेत.
राईट. आता जसं ही जी मूर्ती ही मल्हार पॅटर्न ना, ही मल्हार पॅटर्न मध्ये आहे. इकडे बघू शकता आणखी एक सुंदर मूर्ती आहे. आता ही बघू शकता ही एक मूर्ती खूप सुंदर ड्रेपरी कॉम्बिनेशन करण्यात आलेलं आहे. कलर सिलेक्शन वगैरे खूप अप्रतिम, कारण जसं तुम्ही सर्व मूर्त्या बघणार तर खूप सुंदर कलर सिलेक्शन आहे. मॅम हे संपूर्ण आपण इकडेच करता काम?
हो, आपण इकडेच करतो.
राईट. आणि आणखी एक मला काय आवडलं ना की जसं आपण ड्रेपरी तर सर्वत्र भेटते, इकडे ओरिजिनल हेअर्स पण आहेत मूर्तीला आणि खाली जे बघू शकता आपण झाडंही लावले, कारण तशीच आणखी एक मूर्ती मला तिथे दिसली.
हो.
राईट, वरती तर बघू शकता ही खूप सुंदर आहेत. तर असे सिलेक्टिव्ह आयटम्स म्हणजे दरवर्षी असतातच ना आपल्या इथे?
हो, असे सिलेक्टिव्ह आणि युनिक आयटम्स दरवर्षी असतात दोन्ही स्टॉल.
राईट, बरोबर. आता हे बघू शकता इकडे पण ही खूप सुंदर मूर्ती आहे. तसंच इकडे आपला लालबागचा राजा, हे किती फुटामध्ये असणार साधारण?
ही 1.5 फुटापर्यंत.
तर मित्रांनो बघू शकता इथे लालबागचा राजाही आहे आणि ऍक्च्युअली ओरिजिनल मूर्ती जशी असते तशी सेम मूर्ती इकडे आहे आणि विथ ड्रेपरी आहे. तर ही किती फुटामध्ये असणार साधारणतः?
ही आपली 2.5 फुटापर्यंत आहे.
ओके. आणि तशातच मुंबई पॅटर्न मध्ये इकडे बघू शकता ही एक बघा सिंहासनावरचा छोटासा मूर्ती एकदम सुंदर वाटते ही. आणि या साईडला आता हे जे असणार ते हे इको फ्रेंडली ना?
हे सगळे गणपती इको फ्रेंडली आहेत, शाडू मातीमध्ये
ओके, राईट. तर मित्रांनो बघा याच्यातही छोटे तुम्हाला मानाचे गणपती भेटणार आहेत, दगडूशेठ आहे. तसाच इकडे आपला हे POP असेल ना, तर इको फ्रेंडली आहे.
इको फ्रेंडली आहे.
ओके, इको फ्रेंडली आहे. ज्याच्यात आपण बघू शकता पेशवाई टाईपमध्ये एक आहे, वरती बघू शकता खूप सुंदर आहे आणि धोतर वगैरे सगळं कॉम्बिनेशन एकदम अप्रतिम. जसं आता इकडे विशाल शिंदे सरांच्या पॅटर्नमध्ये बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत. आणि ह्या वर्षी ही जी मूर्ती आहे ह्या मूर्तीचं नाव काय आहे म्हणजे
या मूर्तीचं नाव श्रीनिवास आहे.
ओके. आणि साधारणतः किती म्हणजे 3-3.5 फुटात आहे?
येस, 3-3.5 फुटापर्यंत ही मूर्ती
राईट. खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो, बघू शकता, कारण की संपूर्ण पुण्यामध्ये एकच मूर्ती आहे ही आणि खूप सुंदर आहे. POP eco friendly, POP मध्ये ना, खूप सुंदर.
आहे. ही POP मध्ये आहे.
मित्रांनो ह्याचे फिनिशिंग बघा, जसं ऍक्च्युअली गणपती बाप्पा आपल्या घरी आले असं फील देणारी मूर्ती आहे, कारण की खूप लाईव्हलीनेस आहे या मूर्तीमध्ये. आणि सोंड बघा, त्याच्यावर जे कोरीव मतलब एकदम बेस्ट आर्ट हे केलेलं आहे, स्कल्पचर आहे याच्यावर. आणि तसंच मला आणखी एक मूर्ती दिसली म्हणजे इकडे आपलं महादेवाची पिंडावर बालगणेश. तर आता हे सगळ्या मूर्त्या जर समजा आता कोणी ऑनलाईन बुक करायचं असेल तर ऑनलाईन बुकिंग होईल, पण डिलिव्हरी होत नाही ना आपल्याकडनं?
डिलिव्हरी होत नाही. ऑनलाईन बुकिंग 1 महिना आधी आपण सुरू करतो.
ओके, 1 मंथ आधी बुकिंग चालू होते. तर मित्रांनो कुठली मूर्ती आवडली तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही बुकिंग करू शकता. आणि दरवर्षी आपला स्टॉल किती दिवस आधी चालू होतो म्हणजे साधारणतः?
दरवर्षी आपला स्टॉल 1 महिनाभर आधी चालू होतो.
ओके, महिनाभर आधी चालू होतं. आणि टायमिंग काय असतं मॅम?
टायमिंग सकाळी 10 पासून रात्री 10.
सकाळी 10 ते रात्री 10. ओके. आता त्या साईडला ही मूर्ती आहेत ना, तर ही एक मूर्ती बघा मित्रांनो खूप सुंदर आहे, जसं राम मंदिर व प्रभू श्रीरामाच्या अवतारातली.
हो.
आपल्यासोबत एक गणेश भक्त आहे. सर तुमचं नाव काय?
माझं नाव ती रेणू सेन.
ओके, तर मूर्त्या बघायला आला होता तिथे, बाप्पाची मूर्ती सिलेक्ट केली तुम्ही तुमच्या?
नाही, माझा असा प्रश्न पडलाय की नक्की कोणती मूर्ती घेऊ, कारण की माझ्या मनाची खूप चलबिचल झाली आहे की सगळ्याच मूर्त्या छान आहेत.
ओके, राईट,
म्हणजे मला चूज करायला एवढं विचार करावा लागतोय की घेऊ कोणती.
बरोबर,
ही बघितली तर असं वाटतं ही किती सुंदर दिसते आणि त्या क्षणी दुसऱ्या मूर्तीवरती नजर जाते तर असं वाटतं अरे हिचं पण नक्षीकाम किंवा तिच्या नाकावरची डिझाईन किती छान वाटतंय, तर घ्यावी कोणती.
राईट, बरोबर, बरोबर, राईट. तर आवडला तुम्हाला मूर्त्या?
आणि खरंच खूप खूप सुरेख मूर्त आहे.
ओके,
दरवर्षी मी येत असतो या स्टॉलला, भेट देत असतो.
राईट,
यावर्षी मुद्दाम लवकर आलोय बघायला, कारण की जेव्हा मी येतो तेव्हा 90% मूर्त्या बुक झालेल्या असतात आणि आत्ता सुरुवातच आहे, त्याच्यामुळे आता बऱ्यापैकी अवेलेबिलिटी आहे.
हां, ओके. तर आज होते अवेलेबल? राईट,
आणि त्याच्या त्यात ही आता ही श्रीनिवास म्हणून जी गणपती ही मूर्ती आहे, अतिशय सुंदर मूर्ती आहे, एकदम जिवंतपणा आहे याच्यामध्ये.
बरोबर, राईट,
की अक्षर डोळ्यांमध्ये बघितलं तर एक बाप्पाची मूर्ती आपल्याशी बोलते का काय, इतकं सुरेख तिचं काम आहे.
बरोबर, राईट राईट राईट. नाही, खूप सुरेख मूर्ती आहे, कारण ही पुण्यात एकच मूर्ती आहे यावर्षी, बाकी मूर्त्या नाही आहेत अशा.
हो, नाही अजून एक होती काकांकडे, आता मी बोललो त्यांच्याशी, अजून एक होती, पण ते पण गणेश भक्त एवढे की इथनं ती मूर्ती हैदराबादला नेली बाय ट्रेन.
हा, बरोबर, ओके, क्या बात, जबरदस्त.
हा, खरंच.
इकडे बघू शकता, इकडे खूप सुंदर मूर्ती आहे, जसं श्रीमंत दगडूशेठ हलवाई. आता मॅम हे जे नंबरिंग वगैरे केलं त्या मूर्त्यांना, हे म्हणजे स्पेशली कशासाठी आहे म्हणजे आपलं?
हे जे नंबरिंग केलंय, हा जो तुम्हाला इथे नंबर दिसतोय तो बुकिंग नंबर आहे.
हा, ओके
जेव्हा कस्टमर बुक करतात मूर्ती तेव्हा लगेच त्याला पिशवी टाकून बुकिंग नंबर टाकला जातो.
ओके, म्हणजे बुकिंग नंबर, म्हणजे या बऱ्याचशा मूर्त्या बुक पण झालेल्या आहेत.
हो, बऱ्याचशा मूर्त्या बुक झालेल्या आहेत, आता लिमिटेड स्टॉक राहिलेला आहे.
क्या बात आहे, बरोबर, राईट. पण त्यामुळे एक होतं ना की मूर्ती पण सेफ राहते ना, म्हणजे आता काय टेन्शन.
हो, मूर्ती पण सेफ राहते आणि डिलिव्हरीच्या वेळेस सुद्धा त्यांना कळतं की कोणती मूर्ती त्यांची आणि ती पटकन देतात.
हां, परफेक्ट. मित्रांनो बघू शकता खूप सुंदर, म्हणजे त्यामुळे काय होतं ना की आपली मूर्ती बुक झाली. आता जसं इथे आपण हा फेटा घालून जाणार का त्याला?
हो, फेटा घाल.
ओके, म्हणजे ज्या मूर्तीला जो फेटा हवा असेल तो चॉईस आपण करू शकतो.
हो, चॉईस फेटा आपण करू शकतो. ज्या मूर्तीला त्यांना हवा आहे आपण कस्टमाइज फेटा बनवून घेऊ शकतो.
ओके, क्या बात आहे, बेस्ट. मित्रांनो बघा खूप सुंदर माहिती मिळाली. म्हणजे जर तुमचा असा फेटाही बुक झालाय, सेम फेटा तुम्ही इथे सिलेक्ट करूनही ठेवू शकता, सेफली तुमच्या गणपतीच्या बाप्पाच्या ज्या आगमनाच्या दिवशी तुम्हाला भेटेल. तसंच इकडे बघू शकता, इथेही जसं आता तुम्हाला मूर्ती जवळून दाखवतो, खूप सुंदर डोळे नक्षीकाम याच्यावर करण्यात आलेलं आहे. जसं आता श्रीमंत दगडूशेठ हलवाई दोन वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये आहेत, पण कलरिंग बघा, कॉम्बिनेशन बघा, खूप सुंदर आहेत, बेस्ट. आणि हे ड्रेपरीवर सगळं येत होतं ना?
हो, ड्रेपरी ते सगळं.
ओके, म्हणजे जे काही वर्क होतं ते संपूर्ण आपल्या डोळ्यासमोर बघता येईल. राईट. तर मित्रांनो बघू शकता इथे ड्रेपरी ही सुरू आहे आणि कलर्स म्हणजे जे आपण फेटाचे सिलेक्शन आहे ते तुम्ही स्वतः करू शकता. आता इथे आपण जी श्रीनिवास मूर्ती पाहिली त्यातली ही छोट्या टाईपची आहे ना, तशातली.
हो, ती छोट्या.
नो मॅम आल्या होत्या गणपती बघायला, कशा वाटले मॅम ते मूर्ती तुम्हाला?
खूप छान आहेत, सुंदर आहेत, एकदम नॅचरल ओरिजिनल वाटतंय मूर्ती.
राईट,
मला तर खूप आवडते. ती समोरची मूर्ती मला खूप जास्त आवडलेली आहे.
ओके. ही जी झाडासोबत आहे ती कृष्ण, राईट,
हो हो. आणि ही तर काय विचारूच नको, एकदम रिअल वाटतेय बघताना.
श्रीनिवास, कारण हे मूर्त सगळ्यांचं आकर्षण घेते. राईट.
हा, राईट.
तर हे पहिल्यांदा आला तिकडे का दरवर्षी येतं म्हणजे?
First time.
तर बाकी मूर्त्याही पाहिल्या तुम्ही, कशा वाटल्या?
हो, बाकी पण खूप सुंदर आहेत. म्हणजे शाडू मातीच्या पण आहेत तिथे मूर्त्या, म्हणजे आपल्याला हवे तसे व्हरायटी आहेत.
राईट, बरोबर.
खूप मस्त.
चालेल, thanks a lot ma'am. या.
Thank you.
मध्ये आहे.
राईट, तर इथे आहे. तर मॅम आता जसं आपला आता शोरूम चालू आहे म्हणजे स्टॉल, तर रेट्स तर मार्केट माझा म्हणजे बऱ्याचशा आता माझ्या मी एक सर्वसामान्य पुणेकर म्हणून मी एवढा भारी स्टॉल दिसतोय, पण रेट कसे असेल म्हणजे सर्वसामान्य हे?
हो, आपल्या इथे दोन्ही स्टॉलवरचे जे रेट्स आहेत ते सर्वसामान्यांना परवडतील असेच आहेत, अल्प दरातच आहेत.
Right, okay,
कुठल्याच मूर्तीची किंमत अवास्तव अशी नाहीये, limited मध्ये आहे,
right right right, बरोबर. कारण की मागच्या वर्षी आहे ना बरेचसे जण आले होते आणि बोललेले आम्हाला आधी, कारण मी हाच प्रश्न मुद्दामून विचारला, कारण की काही लोक बोलले होते अरे एवढा मोठा स्टॉल आहे रेट जास्त असेल, पण रेट जास्त नाही, म्हणजे मार्केटमध्ये जे आहेत त्या रेट.
रिझनेबल आहेत सगळे.
Perfect perfect. तुम्हाला कसं वाटली मूर्ती?
हो, एकदम मस्त आहे, खूप छान आहे.
छान आहे ना?
हो, खूप छान.
कशी वाटली? लाईव्ह वाटते एकदम.
एकदम.
राईट. तर मित्रांनो त्यासाठी आम्ही तुम्हाला आहे ना अशा सुंदर मूर्त्या दाखवतो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर पुणे गणेशोत्सव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मोरया आर्ट्स जे की पिंपळे निलख पुणे इथे आहे आणि यांचा आणखी एक स्टॉल आहे जो की आहे स्वारगेट इथे, इथे नक्की व्हिजिट करा. धन्यवाद. जय गणेश.